तर राज्याच्या कॅबिनेट बैठकीत आज महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले आहेत. त्यामध्येच ई बाईक टॅक्सी धोरणाला मान्यता देण्यात आली आहे. याशिवाय इलेक्ट्रिक वाहन धोरण दोन हजार पंचवीसला देखील मान्यता देण्यात आली आहे. या धोरणांतर्गत बाईक टॅक्सीची विशेष नियमावली तयार करण्यात आली आहे. त्यामध्ये महिलांच्या सुरक्षेची देखील विशेष काळजी घेण्यात आली आहे. याच विषयी परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी सागर कुलकर्णी यांनी. बघूया.
राज्य मंत्रिमंडळाने ई व्ही धोरणांच्या संदर्भात आज महत्त्वाचे काही निर्णय घेतले. आपल्याबरोबर राज्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक आहेत. जो राज्य मंत्रिमंडळाचा निर्णय झालेला आहे ई व्हीच्या संदर्भात, तो नेमका काय आहे आणि त्याचा मुळात फायदा काय होणार आहे?
प्रामुख्यानं पूर्ण देशामध्ये ई व्ही पॉलिसी फार मोठ्या प्रमाणात राबवावी असे निर्देश केंद्रीय मंत्रालयानं दिलेला आणि प्रामुख्यानं देशाचे लोकप्रिय पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी यांच्या मनामध्ये ई व्ही पॉलिसी ही फार मोठ्या प्रमाणात आहे. नितीनजी गडकरी साहेब ई व्ही पॉलिसीला प्राधान्य देत आहेत आणि त्याच पद्धतीनं महायुती सरकारनं ठरवलेलं आहे की महाराष्ट्र राज्यामध्ये सुद्धा ई व्ही पॉलिसीला जास्तीत जास्त प्राधान्य दिल्यानं ई व्ही व्हेकल रस्त्यावर कशा येतील, म्हणजे त्या टू व्हीलर आहेत, थ्री व्हीलर आहेत, फोर व्हीलर आहेत. आतापर्यंत आपण टू व्हीलर थ्री व्हीलरला प्राधान्य देत होतो, फोर व्हीलरचं प्रोडक्शन कमी होतं, त्यामुळे त्या गाड्या रस्त्यावर कमी होत्या. परंतु आता आपण बससाठी, ट्रकसाठी, टेम्पोंसाठी सुद्धा ई व्ही पॉलिसीमध्ये त्यांना प्राधान्य देतोय, त्यांना सबसिडी देतोय, दहा दहा टक्के सबसिडी टोलमध्ये त्यांना आपण फ्री देतोय. आणि अशा प्रकारे जर आम्ही शासनाच्या वतीने ई व्ही पॉलिसी अजून जास्त प्रकर्षाने पुढे नेली तर ई व्ही व्हेकल रस्त्यावर उतरतील आणि लवकरात लवकर म्हणजे पुढल्या आठ ते दहा वर्षामध्ये सर्वच्या सर्व गाड्या ई व्हीच्या इलेक्ट्रिक वाहनं कशी रस्त्यावर उतरतील त्यासाठी आम्ही प्राधान्य देण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करतोय. हो, राज्य शासनाचा महसूल यामध्ये मोठ्या प्रमाणात बुडणार आहे, पण शेवटी पर्यावरणाशिवाय पर्याय नाही. त्यामुळे हे ई व्ही पॉलिसी मोठ्या प्रमाणात आम्ही राबवत आहे. परंतु मंत्रिमंडळाच्या मान्यतेसाठी प्रस्ताव सादर झाल्यानंतर त्याला मान्यता तर मिळाली, परंतु मी अजूनही काही सूचना त्या ठिकाणी केल्या की प्रत्येक महानगरपालिका क्षेत्रामध्ये जे त्यांचं बजेट असेल महापालिकेचं, त्यामध्ये किमान एक टक्का तरी रक्कम ही चार्जिंग स्टेशन्स आणि बॅटरी ज्या मोठ्या प्रमाणात मध्ये उपलब्ध कराव्या लागतील. कारण शेवटी वाहनं तुम्ही रस्त्यावर उतरवाल, परंतु जर तुमच्याकडे चार्जिंग स्टेशन नसतील तर मग त्याचा फायदा होणार नाही. प्रत्येक पेट्रोल पंप जे आहे त्या पेट्रोल पंपावर किमान तीन ते चार गाड्या तरी उभ्या राहतील अशा पद्धतीने चार्जिंग स्टेशनची निर्मिती व्हावी, त्यांना बंधनकारक करावं. सोसायट्यांमध्ये तुम्ही ओसी देत असताना जर त्या ठिकाणी चार्जिंग स्टेशन असेल तरच त्यांना ओसी द्यावी, अशा प्रकारचे काही निर्णय सुद्धा घ्यावे लागतील. आमदार निधी, खासदार निधी, नगरसेवक निधी, गटारं पायवाटा करत असताना त्यातीलही काही रक्कम जी आहे ती चार्जिंग स्टेशनसाठी जर खाजगी सोसायट्यांना जर लोकप्रतिनिधींनी दिली तर खाजगी सोसायट्यांमध्ये सुद्धा चार्जिंग स्टेशन मोठ्या प्रमाणात उपलब्ध होतील. त्यामुळे फक्त ई व्ही पॉलिसी आणली आणि रस्त्यावर गाड्या उतरवल्या म्हणजे त्याला प्राधान्य दिलं असं नव्हे, तर त्यासाठी इन्फ्रास्ट्रक्चरसुद्धा तयार करण्याची गरज आहे. आणि त्या माध्यमातून आमच्या मुख्यमंत्र्यांनी ही ई व्ही पॉलिसी आज आणली, परंतु उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे साहेबांनी युडीला स्पष्टपणे निर्देश दिलेले आहेत की महापालिका क्षेत्रातील सगळ्या आयुक्तांना तुम्ही त्या संदर्भाच्या सूचना करा.
Thank you. Video journalist Kalpesh के साथ सागर कुलकर्णी, N D T V India, Mumbai.